हॅलो, मी स्मिता, खमंग फूडमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कोल्हापुरी झणझणीत मिसळ. चला तर मग सुरुवात करूया. गॅसवर एक पातेलं घेऊन त्यात एक कप मोड आलेली मटकी घाला. नंतर चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद आणि दोन कप पाणी घालून झाकून छान असे पंधरा ते वीस मिनिटं शिजवून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला मटकी जास्त शिजवायची नाही. तुम्ही पाहू शकता इथे पंधरा ते वीस मिनिटं होऊन मटकी चांगली शिजली असेल. पाण्याचा रंग सुद्धा चेंज झाला आहे आणि मटकी सुद्धा बरोबर शिजली आहे. या स्टेजला गॅस बंद करून मटकी गाळून घ्यायचे आहे. त्यासाठी पातेल्यावर चाळण ठेवून मटकी गाळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मटकीला छान असा रंग आला आहे आणि या मटकीची सुकी उसळ बनवून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, हे पाणी फेकायचे नाही, ते आपण पुढे तर्रीसाठी वापरणार आहोत. प्रथम आपण मटकीची सुकी उसळ बनवायला घेऊ. त्यासाठी कढईत एक मोठा चमचा तेल टाकून पाव चमचा हिरवी मिरची पेस्ट टाका आणि मिक्स करून घ्या. नंतर त्यात उकडलेली मटकी टाका आणि नीट चांगले हलवून त्यात चवीनुसार मीठ, पाव चमचा काश्मीरी मिरची पावडर. इथे मिरची पावडर खूप कमी टाकायची आहे कारण आपण त्यात आधीच मिरची पेस्ट टाकली आहे. तुम्ही इथे पाहू शकता आपली मटकीची सुकी उसळ तयार आहे. आता तर्री करून घेऊया. त्यासाठी दोन मोठे कांदे उभे चिरून, थोडे सुक्या खोबऱ्याचे काप, एक मिरची, अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि चार लसूण पाकळ्या घेऊन हे सर्व भाजून बाजूला ठेवून देऊया. नंतर लोखंडी तव्यावर अर्धा चमचा जिरं, एक चमचा धने, अर्धा इंच दालचिनी, दोन हिरव्या वेलची, एक मसाला वेलची, एक तमालपत्र, तीन चार लवंगा, चार पाच काळी मिरी टाकून भाजून घ्या आणि भाजल्यावर प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे.
नंतर हे सर्व थंड झाल्यावर मिक्सर जारमध्ये घालून थोडी कोथिंबीर आणि थोडं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे वाटून घ्यायचे आहे. आता तर्री करून घेऊया. त्यासाठी गॅसवर पातेलं गरम झालं की त्यात पाच चमचे तेल टाका. नंतर कढीपत्त्याचे पाने घालून दोन चमचे लाल मिरची पावडर, रंग छान येण्यासाठी एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घालून चांगले भाजून घ्या. नंतर त्यात पाव चमचा हळद आणि केलेलं वाटण घालून पुन्हा नीट असे भाजून घ्यायचे आहे. थोड्या वेळाने चवीनुसार मीठ घालून तेल सुटेपर्यंत वाटण भाजून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, गॅस फ्लेम मध्यमच ठेवून भाजून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता, मी इथे कंटिन्युअसली हलवून मसाल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घेतले आहे. या स्टेजला मी आता उकडलेल्या मटकीचे जे पाणी होतं ते ॲड करून घेते. त्यानंतर छान असे मिक्स करून घ्या आणि मिसळची कन्सिस्टन्सी चेक करून घ्या. तुम्हाला मिसळ अजून पातळ हवी असेल तर त्यात गरम पाणी ॲड करू शकता. आता इथे गॅस फ्लेम हाय करून मिसळला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. नंतर उकळी आली की गॅस फ्लेम कमी करून साधारण पाच ते सात मिनिटे चांगले शिजवून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता मिसळला अशी छान तर्री सुटली पाहिजे. अशा प्रकारे तर्री सुटेपर्यंत शिजवून घ्यायचे आहे.
ही आपली कोल्हापुरी मिसळ तर्री तयार झाली आहे. आता आपल्याला बटाट्याची भाजी करून घ्यायची आहे. त्यासाठी कढईत दोन मोठे चमचे तेल टाकून तेल गरम झाले की त्यात पाव चमचा मोहरी टाका. नंतर मोहरी तडतडली की त्यात कढीपत्त्याची पाने घालून चिमूटभर हिंग घाला. नंतर पाव चमचा हळद, पाव चमचा मिरची पेस्ट, पाव चमचा आलं लसूण पेस्ट हे सर्व एकजीव करून त्यात चवीनुसार मीठ घाला. त्यानंतर मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे घालून चांगले स्मॅश करून मिक्स करून घ्या. नंतर झाकण ठेवून भाजीला एक वाफ येऊन द्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आपली बटाट्याची भाजी तयार आहे. आता आपण मिसळ सर्व करून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपली झणझणीत कोल्हापुरी मिसळ तयार आहे.